मगाशी ना आम्ही आदेश बांदेकर सरांशी आम्ही बोलत होतो, तेव्हा त्यांनी तुझा उल्लेख असा केला की तू आधी बाळू मामांची भूमिका निभावलेली आहेस आणि प्रेक्षकांसमोर तू एक खूप अ, आध्यात्मिक अशी ती भूमिका आहे, त्याच्यामुळे तसा तू प्रेझेंट झालेला आहेस. त्याच्यानंतर मग तू एखादी खूप अशी अ, विचित्र प्रकारची जर एखादी भूमिका केली असेल तर त्या इमेजला कुठेतरी तडा गेला असता, परंतु तसं झालं
नक्कीच.
पण तशी
नाही.
हां.
नाहीये म्हणून तर लोकांनी एक्सेप्ट केलं.
एक्झॅक्टली.
त्या- त्याने ही भूमिका त्याचसाठी स्वीकारली की कुठेतरी त्या भूमिकेला अं, न्याय दे, त्या भूमिकेच्या तोडीस तोड अशी असेल.
येस, तोडीस तोड असावी.
म्हणजे
आणि त्यांनी म्हटलं की तो रामासारखा स्वभाव तुझ्यातही आहे.
हो, आहे, आहे, डेफिनेटली आहे.
<laughs>
तो खूप शांत संयमी आहे आणि अं, खूप मनमिळाऊ आहे.
नाही आणि मी अ, माझं काम खूप प्रामाणिकपणे करतो. म्हणजे मी याआधीही केलंय, याच्या पुढेही करत राहील. कारण अ, काय होतं ना, एका कलाकाराची ओळख त्याच्या कामातून होते. जसं आपण एखादं काम केलं तर त्या कामाने आपली ओळख निर्माण होते. इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा बाहेर कुठेही असेल, समाजात असेल, तर ते खूप प्रामाणिकपणे करतो आणि मला अशा कॉम्प्लिमेंट्स येतात त्यावेळेस खूप छान वाटतं की नाही बाबा, मी खरंच माझा खूप प्रामाणिक प्रयत्न करतोय.